स्पर्धा एकच खेळलो ते म्हणजे बिग बॉस, आणि तेव्हा मी राखीव नव्हतो, तेव्हा मी खेळाडूंना राखीव ठेवलं होतं. जेव्हा केव्हा डान्स करायला होता तेव्हा मी गोंधळतो, धडपडतो, डान्स होत नाही माझ्याकडनं, त्यामुळे <laughs> स्टेजवर या गोष्टी होत असतात.
हं, हं.
बापरे, एका डायलॉगने सुरुवात करायची, इथेच मी ब्लँक झालो. दिल्याशिवाय मी बोलत नाही. <laughs> मी उगाच एकाचं नाव सांगून तो तर मला कास्ट करेल की नाही माहित नाही, पण बाकीचे करणारे थांबून आहेत म्हणून मी एकाचं नाव नाही घेणार.
क्वीन कशी असली पाहिजे बरं?
हा
म्हणजे तिच्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी असल्या पाहिजे? आता अर्थात बायकोचं नाव घेऊ नको साधना.
नाही. <laughs> हा, इंडिया में सलाह की कमी नाही आहे.
<laughs>
तर तर प्रत्येक जण तेच विचार करत असतो की मी हे उत्तर दिलं असतं.
महाराष्ट्र टाइम्स आयोजित श्रावण क्वीन या स्पर्धेसाठी खास उपस्थिती कोणाची लाभलेली आहे तर अक्षय केळकरची. कसा आहे?
मस्त, खूप कमाल.
खूप छान दिसतोयस आणि मस्त ड्रेसिंग केलेली आहेस.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
So येताना काय विचार करून आलायस बरं?
मी स्पर्धा बघायला आलोय, त्यामुळे आजचा श्रावणाचा शेवट इतका गोड असेल, सो ही स्पर्धा बघायला बघायला मी आलो होतो. आणि ही बघताना ही चुरस या गोष्टी या मला फार गमतीदार वाटतात, तेवढ्याच भीतीदायक प्रेक्षकांसाठी सुद्धा असतात जितक्या त्या स्पर्धकांसाठी सुद्धा असतात. वातावरण तसं झालेलं असतं, पण ऑफकोर्स इतके सुंदर टॅलेंट्स बघायला मिळतात आणि या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात, हे हे खूप नशीब आहे प्रत्येकाचंच.
येस. या स्पर्धेविषयी काय विशेष सांगशील? त्याचबरोबर मी पाहत होती तू फार मन लावून स्पर्धा पाहत होतास. सो असं पाहताना काय सांगावंसं वाटेल? म्हणजे you know आपण जेव्हा खाली बसतो आणि ऐकतो काहीतरी, येस मी इथे असतो ना तर मी हे हे उत्तर दिलं असतं बरं का, तर तर तसं तुझं काय?
हम्म. हा, इंडिया में सलाह की कमी नाही आहे. तर तर प्रत्येक जण तेच विचार करत असतो की मी हे उत्तर दिलं असतं, पण खरंच खूप कमाल उत्तरं प्रत्येकीने दिलेली आहे, प्रत्येक स्पर्धकाने दिलेली आहे. त्यामुळे आपण केलेल्या विचारापेक्षा दहापट ते पुढे आहेत, त्यांचं तसं छान ग्रुमिंग झालेलं आहे त्यामुळे.
पण तरी कोणता असा प्रश्न होता का की अ, तुला असं वाटलं मी हे उत्तर दिलं असतं बरं का? <laughs> येस.
<laughs> असे बरेच प्रश्न होते, त्यांना उत्तर द्यायला मला आवडली असती खरं तर. सो एक नाही, असे बरेच प्रश्न होते <laughs> आहेत, असे बरेच आहेत.
असं सांगण्यासारखं नाहीये कोणतं?
तसं दिव्याचं एक उत्तर होतं, ते मला आवडलं होतं.
एक सांग ना.
तिने दिलेलं खरंच खूप कमाल होतं की मेहनतीला मी प्राधान्य देते, त्यामुळे त्या दिव्याला मी नाही केलं. मी काय नाही, मी तिने इच्छा मागितली असते त्या दिव्याकडनं.
बरं, म्हणजे नशीब, तिथे मेहनत आणि नशीब असं काहीतरी प्रश्न होता, राईट? हां.
बरोबर, हो.
सो नशीब, नशिबाला तू मानत नाहीयेस.
नाही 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 नशीब तो वेगळा प्रश्न होता. इथे तुला जर एक दिवा दिला आणि तीन इच्छा मागितल्या तर तर तिने मेहनतीला प्राधान्य दिलं, म्हणाली म्हणाली की त्या दिव्याला मी नको म्हणेन आणि मी मेहनतीवर माझा विश्वास ठेवेन.
येस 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 हां. आठवलं. हम्म.
सो मी दिव्याकडनं मागितलं असतं.
<laughs> बरं, श्रावण क्वीन या स्पर्धेचं नाव आहे.
<laughs> हां हां
क्वीन कशी असली पाहिजे बरं? म्हणजे तिच्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी असल्या पाहिजे? आता अर्थात बायकोचं नाव घेऊ नको साधना.
नाही. <laughs> सो श्रावण क्वीनच्या ज्या ह्यांनी राऊंड्स ठेवलेले आहेत त्यात जे निपुण आहे, जिला चांगले गुण मिळतात, ते जे परीक्षक जज करतात, सो त्यांच्या लेखी जी श्रावण क्वीन येईल ती बेस्ट असेल.
<laughs> हम्म. हम्म.
सो माझ्या लेखी असं काही नाही, माझ्यासाठी सगळ्याच आहेत.
हम्म. <laughs> खूप भारी भारी उत्तरं मला मिळतात.
<laughs>
बरं, स्पर्धेचा असा खास कोणता दिवस आहे का तुझा? म्हणजे इथे आल्यावर तुला ही ही स्पर्धा अशी आठवली बरं का, किंवा एक पहिला एक पहिलीच अशी स्पर्धा जी तुझ्या आयुष्यातली.
स्पर्धा म्हणजे मी लहानपणी शाळेत असताना ज्या काही स्पर्धा खेळायचो तेव्हा मी नेहमी राखीव असायचो असं मी म्हणायचो, कारण मला काही फार इंटरेस्ट नसायचा.
हां, हां. हम्म.
मी क्रिकेट खेळायचो, ते पण गल्ली क्रिकेट खेळायचो.
हम्म.
आणि स्पर्धा एकच खेळलो ते म्हणजे बिग बॉस. आणि तेव्हा मी राखीव नव्हतो, तेव्हा मी खेळाडूंना राखीव ठेवलं होतं. सो <laughs> त्याच्या आधी मी फार काही स्पर्धात्मक असा विषय नव्हता माझा. माझा फक्त एक ते असतात ना स्पर्धा बघणारे चार टवाळी पोरं असतात, त्याच्यातला मी एक होतो. <laughs> त्यामुळे माझ्याकडे प्रत्येक खो खो कबड्डी याचे सर्टिफिकेट आहे शाळेपासूनचे, पण मी राखीव म्हणून जायचो, टाइमपास, फक्त टाइमपासला जायचो.
Oh my God. हम्म. ओके. कमाल. पण असं स्टेजवरचा कोणता किस्सा आहे का बरं, की धडपडलायस किंवा काहीतरी गोंधळच झालाय किंवा काहीही असं?
स्टेजवर गोंधळ म्हणजे मला जेव्हा केव्हा डान्स करायला लावतात तेव्हा मी गोंधळतो, धडपडतो.
हम्म.
डान्स होत नाही माझ्याकडनं, त्यामुळे <laughs> स्टेजवर या गोष्टी होत असतात.
<laughs>
मला नाच म्हटलं की मी ते करतोच.
कमाल आहे. सो श्रावण क्वीन म्हटल्यावर आता इथे आपण पाहिलं खूप छान छान वेगवेगळे आउटफिट वगैरे वेअर केलेत. फॅशन आपण त्याला म्हणू शकतो. तुझ्यासाठी फॅशन म्हणजे काय बरं?
माझ्यासाठी फॅशन म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जायचंय त्या ठिकाणी करेक्ट कपडे घालणं ही ती फॅशन आहे. मग उगाचच आपल्या कम्फर्टचे कपडे वगैरे असं काही नाही. जर अमुक ठिकाणी जायचं असेल तर आपला कम्फर्ट सोडून सुद्धा ते कपडे घालता आले पाहिजेत.
हम्म. हम्म.
सो माझ्यासाठी ती फॅशन आहे. म्हणजे आता एक औपचारिक उत्तर झालं की जे आपल्याला सुटेबल कपडे आहेत ते घातले पाहिजे, तर तसं काही नाही.
<laughs> मगाशी बरीच उत्तरं मला हीच मिळाले, त्यामुळे चला तुला काय, तू काहीतरी वेगळं दिलंस उत्तर.
<laughs> हा, म्हणजे जिथे आपण जातो तिथे त्या गोष्टीसाठी योग्य कपडे वेअर करणं हे माझ्या मते फॅशन आहे.
हम्म. कमाल आहे. बरं, आता श्रावण क्वीन हे स्पर्धेचं नाव आहे, पण श्रावण महिना सुद्धा सुरू, म्हणजे आता तो संपेलच.
संपलाच.
हां, संपलाच, दोन दिवसात संपेल. पण तू उपवास वगैरे काय करतो का, किंवा श्रावण महिना हा तुझ्यासाठी किती खास आहे बरं?
मी आयुष्यात कधी उपवास केला नाहीये आणि करू पण शकणार नाही, कारण मला खायला प्रचंड आवडतं.
हम्म.
आता ते आता वय वाढत चाललंय तसं डाएट होत चाललंय, त्यामुळे त्यामुळे एक वेळेचा उपवास होते, म्हणजे रात्रीचं जेवण स्किप होते. हेच माझ्या आयुष्यातला सध्या उपवास आहे. बाकी काय उपवास वगैरे गरज नाहीये.
मला काय माहित नाही, पण तुझा इंटरव्ह्यू घेताना फार मज्जा येते आणि फार <laughs> एन्जॉय करते, त्यामुळे काही वेगळे प्रश्न काढलेत ते आपण घेऊयात.
हा हा.
ठीक आहे. सो बक्षीस किंवा पुरस्कार जिंकणं महत्वाचं की प्रेक्षकांचं मन?
अरे दोन्ही महत्वाचं आहे. असं नाहीये की मी प्रेक्षकांचं मन वगैरे सांगेन. जेव्हा पुरस्कार मिळतो तेव्हा प्रेक्षकांचं मन किंवा परीक्षकांचं मन जिंकलेलं असतं आपण, त्यामुळे दोन्ही इम्पॉर्टंट आहेत.
स्पर्धेचा एक नियम बदलायचा असेल, तुला अधिकार मिळालाच तर तू काय बदलशील बरं?
कुठली स्पर्धा पण
कोणतीही स्पर्धा जी आयुष्यात असेल.
पण नियम तर सांगा मग बदलतो.
काय रे? <laughs> बरं, इथे फार कॉमेडी सुरू आहे.
<laughs> हा, म्हणजे कुठली स्पर्धा त्यातले नियम कळल्यानंतर मी तो बदलेन ना. तसे मी खूप नियम बदललेले आहेत ऑलरेडी.
बरं, डान्सची असेल, नाटकाची असेल, डान्सची असेल, नाटकाची असेल, गाण्याची असेल.
हा,
चल मी
हे बघ, डान्समध्ये मी एकतर परीक्षक बनेल किंवा अँकरिंग केलेलंच आहे, त्यामुळे मी स्पर्धक म्हणून उतरणारच नाही.
हां, डान्स झाली, गा- गायनाची, नाटकाची.
अजून कुठली? गायनाची स्पर्धा सेम, मी परीक्षक म्हणून उतरेन किंवा मी अँकरिंग करेन, त्यामुळे तिकडे काय रूल बदलण्याचा प्रश्नच येत नाही.
बरं, जाऊ दे, म्हणजे हा माझा प्रश्न फसलेला आहे. <laughs> ठीक आहे. समज स्पर्धेवेळी तू स्टेजवर आहेस आणि तुला एका डायलॉगने सुरुवात करायची असेल तर काय करशील?
बापरे, एका डायलॉगने सुरुवात करायची.
इथेच मी ब्लँक झालो, दिल्याशिवाय मी बोलत नाही. <laughs>
बरं. स्टेजवर घडलेला सर्वात मजेशीर किंवा लाजीरवाणा क्षण, प्रसंग.
मजेशीर किंवा लाजीरवाणा, अं, खूप किस्से असतात.
हम्म.
म्हणजे मुळात मला प्रँक करायला आवडतात, सो असे प्रँक करत असतो.
हम्म.
ते असे बरेच किस्से आहेत, असं एक नाही सांगता येणार, असे खूप किस्से आहेत की मी असे मजेशीर करत असतो.
हम्म. एखादा सांग ना यार किस्सा.
आत्ताच अं, अबीर गुलाल नावाची मी कलर्स मराठीची सिरियल करत होतो, तेव्हा गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमेला अं, आमच्या डिरेक्टरना फोन येत होते.
हम्म.
सो ते वन सायडेड फोन फक्त अरे thank you thank you thank you असं ऐकायला, आणि मला केक खायची इच्छा झाली होती.
हम्म. हम्म.
सो मी म्हटलं, मी एक पुडी सोडली पूर्ण युनिटमध्ये की सरांचा बर्थडे आहे, सो केक आणावा लागतोय.
हम्म. हम्म.
तर तो केक आला, तो केक कापला गेला आणि मग आमच्या गायत्री दातारांना हा सगळा उपद्व्याप करायला लागला.
हा.
मी ते असा तो प्रँक घडवून आणला.
<laughs>
अशा बऱ्याच गोष्टी करत असतो मी, त्यामुळे त्या मजेशीर <laughs> मजेशीरच असतं, मजेशीरच असतं आणि ते मग ते लाजीरवाणं होऊ शकतं, एवढी मजेशीर असतं ते.
फार मजेशीरच आहेस तू. इंटरव्ह्यू घेताना मला कळतच आहे ते. बरं. ओके. अक्षयला आता यापुढे अजून कोणत्या दिग्दर्शकांसोबत काम करायचंय, काय इच्छा आहे बरं?
माझी इच्छा सगळ्यांबरोबर आहे, सगळ्यांची इच्छा माझ्याबरोबर आहे का? <laughs> हेही वाक्य ओळखीचं आहे.
पण तरी पण एखाद दुसरे नाव.
बरीच आहेत अगं, एक नाही, असे खरंच खूप आहेत. मी उगाच एकाचं नाव सांगून अं, तो तर मला कास्ट करेल की नाही माहित नाही, पण बाकीचे करणारे थांबून आहेत म्हणून मी एकाचं नाव नाही घेणार.
बरं.
हम्म.
मराठी चित्रपटातील कोणता डायलॉग कायम लक्षात राहिलाय तुझ्या?
मराठी चित्रपटातली कोणता डायलॉग?
हम्म, हम्म.
ऑफकोर्स धनंजय माने इथे राहतात का?
बरं. एखाद्या भूमिकेसाठी कधी हो म्हणण्याआधी दोनदा विचार केलायस का?
हो, असं बऱ्याचदा केलेलं आहे.
कोणती सांगू शकतोस?
नाही, असं काही नाही, सांगू नाही शकत, नाहीतर मग विचार केला असता तर मी हो म्हटलं असतं.
सांगू नाही शकत. कास्ट ते पण आहे. बरं. चाहत्यांनी कधी काही असं विचारलंय की उत्तर द्यायला अवघड गेलंय?
हा, असं एका चाहत्यांनी कधी असं विचारलं नाही, पण म्हणजे नंबर विचारतात तेव्हा अवघड जातं, तेव्हा कसं नाही म्हणायचा हा मला प्रश्न पडतो, पण म्हणावं लागतं.
हां. बरं. मला आता असं वाटतं की कलाकारांविषयी विचारावं. कलाकारांनी असं काही विचारलंय कोणत्या सहकलाकारांनी की काहीतरी असं विचारलंय की तुला ते अवघड गेलंय, कसं हो बोलू, कसं नाही बोलू किंवा अजून काही?
हम्म. अं, नाही ग, असं काही मला असं अवघड जात नाही, मी सरळ नाही म्हणतो. त्या जर असा कलाकार मित्र असेल आणि तो समजूतदार असेल तर मी नाही म्हणतो. म्हणजे आता आता आताच एक चार मिनिटापूर्वी मला कॉल आला होता की अमुक अमुक गाणं आलंय तर तू ते रील करशील का?
असं कधी झालं नाही? हे होऊ शकत नाही. हम्म.
तर मी म्हटलं हो, सध्यापुरती. <laughs> नाही इलाज नाही.
बरं. जर तुला एका दिवसासाठी इतर कोणत्याही मराठी कलाकाराचं जीवन जगायला मिळालं तर तो कोण असेल?
हां.
नाही माहिती ग मला, असं मी काही विचार केला नाही की याचं जीवन जगन.
आता कर ना विचार.
हा, मग मी सांगतो ठरला की तुला असं भेटतो आणि सांगतो कोण.
बरं, शेवटचा प्रश्न. एक जुन्या मराठी चित्रपटात तू स्वतःला कोणत्या भूमिकेत पाहशील?
मला अं, बनवा बनवी जर परत बनला तर सचिन सरांची भूमिका करायला मला सिक सिक्वलमध्ये आवडेल.
बरं, मला लवकर सोडायचं नाही. अजून एक शेवटचा प्रश्न आहे.
हां.
कोणता मराठी कलाकार असा आहे ज्याचं कौतुक कमी होतंय आणि जास्त व्हायला हवं असं तुला वाटतं?
अं, अजिंक्य देव
हम्म.
आणि अ- अजून बरेच, आता असे असं तोंडावर पटकन येणार नाही, पण अं, कमाल आहेत ते, म्हणजे मला लहानपणापासून आवडतात.
बरं, शेवटाकडे येऊयात. मला डायलॉग हवाय, कोणताही चांगला एखादा डायलॉग. तू मगाशी नाही घेतला पण स्टील.
अरे मला खरंच नाही आठवत असा एक डायलॉग म्हटल्यानंतर काय माझाच डायलॉग येतो, I love you, मी फक्त तुमचाच आहे.
नाही, काहीही जे तुला. <laughs> कमाल आहे.
<laughs>
शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अं, काय सांगू मी तुम्हाला की अं, कशाबद्दल नक्की सांगू?
स्पर्धेविषयी सांगू शकतोस किंवा तुझ्या येणाऱ्या काही गोष्टी असतील.
स्पर्धेविषयी येणाऱ्या गोष्टी माझ्या सोशल मीडियावरनं तुम्हाला लवकरच कळतील. आणि स्पर्धा खूप कमाल होती. श्रावण क्वीन जी कोणी आहे, अं, जी तुम्हाला कळलेली आहे, ती अ, अतिशय टॅलेंटेड आहे म्हणून ती श्रावण क्वीन झाली. आणि ज्या नाही झाल्या त्यांनी जेन्युनली समजून घ्यावं की हा प्रवास उत्तम होता आणि याचा फायदा निश्चित होणार आहे. हे बोलायचं म्हणून वाक्य नाही आहे, खरंच वाक्य आहे.
हे गमतीचं नाही आहे. So thank you so much आणि फार मज्जा आली, मजेशीर गप्पा मारला त्याबद्दल thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.